यावेळी सर्वांनी एकमेकांना अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा दिल्या. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा येथील ग्रामपंचायत कार्यालय आणि महादेव मंदिरामध्ये शुक्रवार दिनांक दहा मे रोजी जगज्योती महात्मा बसवेश्वर आणि भगवान परशुराम यांची जयंती सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित समाज बांधवांनी येथील ग्रामसंसद कार्यालय तसंच सिद्धेश्वर महादेव मंदिरामध्ये जगज्योती महात्मा बसवेश्वर आणि भगवान परशुराम यांच्या प्रतिमेचं गुलाल पुष्प वाहून पूजन केलं आणि पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर सर्व समाज बांधवांच्या हस्ते महात्मा बसवेश्वर महाराज यांची महाआरती करण्यात आली. त्यानंतर कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पद्माकर जोशी, अंबादास झारेकर, नथू मोरे यांनी भगवान परशुराम आणि महात्मा बसवेश्वर यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकून उपस्थित समाज बांधवांना अक्षय तृतीयेचं महत्त्व सांगितलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दत्ता जोशी यांनी केलं. यावेळी या कार्यक्रमासाठी सरपंच यासीन तडवी, उपसरपंच कृष्णा मोरे, माजी जिल्हा परिषद सदस्य कौतिकराव मोरे, पद्माकर जोशी, सुधाकर आप्पा ज्ञाने, विजय चौरंगे, शांतलिंग कोठाळे, अशोक गुळवे, कचरू मोरे, रत्नाकर भरकर, शांतलिंग झारेकर, श्याम गुळवे, एकनाथराव कुलकर्णी, अनिल कुलकर्णी, अरविंद देशपांडे, संजय जोशी, श्याम जोशी आदींसह सर्व समाज बांधवांची मोठ्या संख्येनं उपस्थित होती.
वेळ आहे ना थोडा, मी जास्त वेळ घेणार नाही. दाखवणारी आहे, समाजामध्ये संयम निर्माण करणारी आहे, समाजामध्ये एकता निर्माण करणारी आहे. अशा प्रकारच्या ज्या काही कृती असतील ती कृती आपण करतच नाही, फक्त त्यांच्या नावानं इथं जमतो आणि जयंती साजरी करतो. तुम्ही विचार करा की प्रत्येक कालखंडामध्ये परिवर्तन परिवर्तन हा सृष्टीचा नियम आहे. जग हे प-, प्रत्येक गोष्ट बदलत असते, प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक वस्तूमध्ये, प्रत्येक संस्कृतीमध्ये हे बदल होत असतात, परिवर्तन होत असतं. परंतु परिवर्तन होत असताना संस्कृती बदलते, संस्कृतीमध्ये बदल होतो, परंतु धर्म बदलत नाही. हे लक्षात घ्या. आम्हाला धर्म आणि संस्कृती हे एकच वाटतात, परंतु धर्म वेगळा आहे आणि संस्कृती वेगळी आहे. हे जे आपण हिंदू धर्म, इस्लाम धर्म, ख्रिश्चन धर्म, पारसी धर्म, हे जे आहे हे धर्म नाही आहे, ही संस्कृती आहे. आणि कालानुसार ह्या संस्कृती बदल, या संस्कृतीमध्ये बदल होत राहतो, पण धर्म बदलत नाही. मग धर्म कोणता आहे? धारयती इति धर्मा, धारयती इति धर्मा, जो मानव समूहाला, माणसा माणसाला एकत्र करतो, जोडून ठेवतो आणि एकमेकांच्या प्रेमामध्ये, एकमेकांच्या संबंधामध्ये जो बांधतो त्याला म्हटलेलं आहे धर्म. त्याला आपण आजच्या या काळामध्ये मानव, मानव धर्म म्हणतो.
बा एकोण एकोणीसशे पाच साली त्यांचा जन्म झालेला आहे, परंतु त्यांनी फार मोठं अफाट असं काम केलेलं आहे. आपले समाज समाजामध्ये जे दुहीबाजी होती ती त्यांनी नष्ट केली.
आणि तसेच त्यांनी समतेचा, स्त्री स्त्रीला स्वातंत्र्य दिलं. त्या काळात स्त्रीला स्वातंत्र्य नव्हतं आणि त्यांनी ते स्वातंत्र्य दिलं. स्त्रीला समान न्याय न्याय दिला आणि त्यांनी आपल्या परिश्रमावर जास्त भर दिला. काय कवे कैलास म्हणजे परिश्रम, परिश्रम करा आणि परिश्रमाचं फळ तुम्ही घ्या, हे तेवढं त्यांनी सांगितलं. कोणताही धंदा करताना पाप हे होतच असतं आणि ते करा करत राहा, परंतु पाप करताना फार त्यांनी सांगितलं की आपण आपल्या.
अध्यात्माचा शोध घेण्यासाठी मंगळवेढा येथे त्यांनी अध्ययनास सुरुवात केली. परशुराम यांनी देखील स्पष्ट आणि सरळ जीवन कसं जगायचं याची माहिती आपल्याला जीवनामध्ये दिलेली आहे. आता आपल्याला पद्माकर काका या ठिकाणी चांगलं मित्रांनो जीवन जगत असताना या महामानवाने आपल्याला एक गोष्ट सांगितली की व्यवहार करत असताना आपल्याकडून पाप घडतं, आपल्याकडून अत्याचार घडतात आणि मानवी मन हे बदलत जातं. परंतु जीवन जगत असताना या महापुरुषाच्या जयंतीमधून आपल्याला जीवनात सत्यता, आपल्या जीवनात चांगलं निर्मळ जीवन जगण्याचं आपल्याला एक ऊर्जा नेहमी मिळत असते. म्हणून यांची जयंती तुम्हा आम्हा सर्वांना आपल्याला या ठिकाणी साजरी करावी लागते. मला एकच सांगायचं आहे की या महामानवाच्या जयंती दिवशी आपण एकच करू की या मानव जातीचं कसं कल्याण होईल आणि जीवनामध्ये आपल्या गावाला, आपल्या परिसराला तसेच मानव जातीला एक उत्कर्ष जीवन आणि चांगलं आनंदी जीवन जगण्याची ऊर्जा या बसवेश्वर भगवान बसवेश्वरांनी आपल्याला देव आणि आपल्या गावाचा, आपल्या परिसराचा आणि आपल्या कुटुंबावर.
प्रतिनिधी राम जोशी, घाटनांद्रा, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, N T V news Marathi.